नमस्ते संदीप महाराज. संदीप महाराज, आपण ऋषी महाराज, जयदीप महाराज आणि उमेश महाराज आपण आपल्या संकल्पनेतून कोरेगाव या ठिकाणी विश्व माऊली वारकरी शिक्षण संस्था आणि स्पर्धा परीक्षा केंद्र याचा शुभारंभ आज केलेला आहे. आपल्या या कार्याला प्रथमतः हार्दिक शुभेच्छा.
रामकृष्ण हरी. मी हरिभक्तीपरायण युवा कीर्तनकार संदीप महाराज गुरव. आम्ही वारकरी शिक्षण संस्थेचा विचार करत असता आमचे हरिभक्तीपरायण सहकारी बंधू ऋषिकेशजी महाराज गोयटे, हरिभक्तीपरायण सहकारी जयदीप महाराज चव्हाण या सर्वांच्या माध्यमातून आम्ही हा संकल्प तयार केला. एक वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून लहान मुलांना, विद्यार्थ्यांना देव, देश, धर्म या तीनही गोष्टीचं ज्ञान मिळावं. त्याच पद्धतीनं फक्त वारकरी संप्रदायाचे संस्कारच नव्हे तर त्यांच्यावर एक भविष्यातला अधिकारी त्यांच्या माध्यमातून आपल्याला मिळावा किंवा एक भविष्यातला चांगला तरुण या संस्थेच्या माध्यमातून घडावा, ही आमची माफक संकल्पना या संस्थेच्या माध्यमातून आम्ही जाहीर केली. तसं पाहायला गेलं तर आज खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांना असो किंवा लहान मुलांना असो संस्कार किंवा संस्कृती कळाली पाहिजे आणि त्या संस्कृतीच्या माध्यमातून घरातले संस्कार वाढले पाहिजेत, आईवडिलांचा आदर्श किंवा आईवडिलांच्या विषयी त्यांच्या मनात प्रेम निर्माण झालं पाहिजे, समाजाविषयीची त्यांची बांधिलकी चांगली झाली पाहिजे, असा एक विचार करून आम्ही या संस्थेचा संकल्प मांडला. आणि शनिवार आणि रविवार या माध्यमातून हे वर्ग आम्ही दर आठवड्याला चालू करत आहोत. त्याचा उद्घाटन सोहळा आज आम्ही पार पाडला.
संजय महाराज वेळुकर देखील या सोहळ्यासाठी उपस्थित होते आज.
अगदी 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 अगदी. गुरुवर्य संजय महाराज वेळुकर असतील, गुरुवर्य हरिभक्तीपरायण मदनराव कदम सर असतील किंवा गुरुवर्य आमचे नेताजी महाराज असतील, श्रीपती माने आबा असतील, सर्वांच्या माध्यमातून आम्ही हा सोहळा पार पाडत आहोत आणि तो आज पार पडला. आपल्या सर्वांची उपस्थिती देखील या कार्यक्रमाला लाभली, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि आपल्या सर्वांची साथ आमच्या या संस्थेला किंवा आमच्या या सामाजिक कार्याला अशीच लाभत राहावी हीच पांडुरंग परमात्म्याच्या चरणी मी प्रार्थना करतो.
निश्चितपणे याचा लाभ हा कोरेगाव तालुका पंचक्रोशीतील लहान मुलांना होणार आहे.
अगदी.
एकंदरीत ऋषिकेश महाराजाचं नियोजन काय असणार आहे आपलं, हे इतरांना पण समजलं पाहिजे.
आता एकंदरीत नियोजन आपण हा असणारा वर्ग शनिवार रविवारी सुरू करतो, ज्या माध्यमातून मुलांना सुट्टी असते. शनिवारचं जे शेड्यूल असेल ते दुपारी 3 ते 6 या वेळेमध्ये असेल. 3 ते 6 या वेळेमध्ये असणाऱ्या आध्यात्मिक वर्गामध्ये शिकवलं जाणाऱ्यासाठी हरिपाठ असेल, गीतापठण असेल किंवा पखवाजाचे क्लासेस असतील, हार्मोनियम असेल, त्या पद्धतीचा आपण शनिवारी आणि रविवारी पूर्ण दिवस म्हणजे 9 ते 5 या वेळेमध्ये आपण रविवारचा पूर्ण दिवस त्या ठिकाणी असणारं आध्यात्मिक शिक्षण आणि त्याबरोबर आदरणीय असणारे येवले सर आहेत, ते या ठिकाणी आपल्याला स्पर्धा परीक्षेसाठी मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित राहिलेत. त्याबद्दल स्पर्धा परीक्षेचं मार्गदर्शन, मुलांचे खेळ असतील, वक्तृत्व स्पर्धा असतील याचं मार्गदर्शन, किंवा आपण तुमच्यासारखे असणारे आमच्या आदरणीय गोळे सर आहेत, म्हणजे तुम्ही आहातच की त्या माध्यमातून या ठिकाणी दुपारच्या वेळेमध्ये, कारण की विषय असा होणार आहे ज्यावेळी शनिवार रविवारी मुलं या ठिकाणी येतील त्यावेळी त्यांचा शाळेचा अभ्यास असणार, परंतु तो शाळेचा अभ्यास पूर्ण करण्यासाठी आम्ही 2 तास या ठिकाणी मुलांना वेळ देणार आहे. आणि तो अभ्यास व्यवस्थित आहे का त्या अभ्यासाचं मार्गदर्शन करण्यासाठी आदरणीय नाळे सर असतील, गोळे सर असतील, या सर्वांची उपस्थिती आम्हाला या ठिकाणी प्रार्थनीय आहे.
संदीप महाराज, आपलं ध्येय खूप छान आहे की एक वारकरी ते एक अधिकारी आपल्याला घडवायचे, मुलं सुसंस्कारित घडवायचे आणि यासाठी निश्चितपणे आपले प्रयत्न सुरू आहेत. आणि त्याचप्रमाणे त्यांच्या व्यक्तिमत्वाचा विकास व्हावा, त्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी आणि त्याचप्रमाणे त्यांना स्पर्धेची गोडी लागावी यासाठी देखील आपण या ठिकाणी येवले सरांच्या माध्यमातून आपण त्यांना मार्गदर्शन आपण करणार आहोत. येवले सर देखील मला वाटतं या ठिकाणी उपस्थित आहेत. अभिषेक महाराज बोला.
जयदीप महाराज. जयदीप.
जयदीप महाराज,
रामकृष्ण हरी. आज या ठिकाणी आपण
उमेश महाराज आज नाही आहेत काही कारणामुळं, म्हणजे जयदीप, संदीप आणि ऋषिकेश महाराज आपण सगळे इथं उपस्थित आहात. बोला.
रामकृष्ण हरी. आज आपण या ठिकाणी विश्वमाऊली आध्यात्मिक वारकरी शिक्षण संस्था या संस्थेचा शिबिर वर्गाचा प्रारंभ या ठिकाणी या मंदिरामध्ये आज सुरू केलेला आहे. आणि निश्चितच या मंदिरातून एवढी प्रचंड ऊर्जा या आम्हा सर्वांना या ठिकाणी मिळालेली आहे. या ऊर्जेचं सार्थक करून आम्ही या ठिकाणी कोरेगाव तालुका असेल किंवा सातारा जिल्हा असेल, या सातारा जिल्ह्यातील प्रत्येक युवकाला वारकरी संप्रदायाचं बीज आपल्या अंतःकरणामध्ये रोवून घेऊन आपलं पुढील आयुष्य जगण्यासाठी आम्ही या ठिकाणी प्रेरणा देऊ.
या ठिकाणी जयदीप महाराज या ठिकाणी योगाचे वर्ग चालतात. शनिवार रविवारी आपण मुलांच्यामध्ये संस्कार निश्चितपणे आपण घडवणार आहात आणि चांगले वारकरी, एक चांगली सुसंस्कारी मुलं घडतील याची निश्चितपणे खात्री वाटतं. आपला हा जो संकल्प आहे तो निश्चितपणे पूर्णत्वास जाईल. आपलं जे काही ठरवलेलं आहे मनात सर्व इच्छा पूर्ण होतील आणि चांगले कोरेगाव तालुक्यातून चांगले वारकरी घडतील, चांगली मुलं घडतील ही खात्री आहे. आपल्या या कार्याला पुढे.